नमस्कार, मी डॉक्टर विनायक दिलीपराव यादव पाटील उंडाळकर, संचालक व प्रोडक्शन हेड, Tejdip Biogreen. पिकाच्या वाढीसाठी मायक्रोन्युट्रिएंट महत्त्वाची भूमिका बजावते. यामधील गंधक, सल्फर, सल्फर सोल्युशन बॅक्टेरिया हे जीवाणू जमिनीत उपलब्ध असणाऱ्या गंधकाचे विघटन करून पिकांना उपलब्ध करून देतात. तसेच नत्र व पुरदाचा उपलब्धता आणि हरितद्रव्य प्रकाशसंश्लेषण प्रक्रिया वृद्धीसाठी सल्फर बॅक्टेरिया महत्त्वाचे काम करतात. महत्त्वाचं जी लक्षणे आहेत सल्फरच्या कमतरताची पिकावर, झाडांच्या पानांचा रंग बदलणे, फिकट हिरवी किंवा पिवसर दिसतात, झाडांची वाढ खुंटते, फांद्या सडपातळ होतात आणि लांबी कमी भरते. पानांचा आकार बदलणे, यामध्ये पाने अनेकदा अरुंद आणि चुरडलेली दिसतात. गंधकाची कमतरता असल्यास पिकास नत्र देऊनही पाने हिरवी होत नाहीत, रोपांचा मृत्यूदर वाढतो. पिकाच्या वाढीसाठी सल्फर सोल्युबेशन बॅक्टेरिया देणे हे महत्त्वाचे आहे.